साहेब संदेश पाटील आणि असे अनेक शिवसैनिकांच्या वतीने तुमचे आभार मानतो, कारण तुम्ही दोघांनी ज्या पद्धतीने सपोर्ट आम्हाला केलाय, ज्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी मदत केलेली आहे, त्यामुळे तुमचा सगळ्यांचा आभार मानतो.
तर नमस्कार मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या डोंबिवलीहून कोकणात जाणाऱ्या ST बस सेवा मोफत सुटलेली आहे. तर आपण निघालोय गावाला.
मी गणराया चरणी विनंती करतो, संपूर्ण प्रवाशांचा प्रवास सुखाचा होऊन आनंदाने गणपती सण साजरा करून परत त्यांनी आपल्या कामाला घरी यावं. गणरायाला विनंती करतो, संपूर्ण लोकांना यश, आरोग्य, धनधान्य, संपत्ती, बुद्धी, सुख, समाधान, वैभव, अपत्य, आनंददायी, निरोगी, भयमुक्त आणि भरभराटीचं आयुष्य सगळ्यांना मिळो. तुमच्या मुलाबाळांना अभ्यासामध्ये चांगलं यश मिळो. आणि साहेब पुन्हा एकदा तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. संदेश पाटील साहेबांना विनंती करतो, त्यांनी कृपया साहेबांना या ठिकाणी सन्मानित करायचं. आपले सन्माननीय आमदार मोरे साहेबांचं या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. हरिश्चंद्र पाटील साहेब यांना विनंती करतोय, त्यांनी साहेबांना सन्मानित करायचं आहे. आणि सन्माननीय गोपाळ लांडगे साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान आपल्याला करायचा आहे. उपस्थितांना विनंती करतो, जोरदार टाळ्या वाजवायच्या आपल्या पाहुण्यांसाठी. साहेब तुम्हाला विनंती करतोय, आपण दोन शब्द प्रवाशांसाठी बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सगळ्यांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला पुढचा प्रवास जो आहे तो सुखकर हो ह्या देखील प्रार्थना गणेशाचरणी या ठिकाणी करतो. गेले 5 वर्ष माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने आपण हा उपक्रम या कल्याण डोंबिवलीमध्ये राबवतो आणि सलग 5 वर्ष या डोंबिवलीमधून असेल, कल्याणमधून असेल, अनेक बसेस आपण कोकणामध्ये असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल सोडण्याचं काम करतो. आणि या विभागामधून मला वाटतं सगळ्यात जास्त संदेश 55 प्रभाग नंबर त्याच्यातून संदेश 51, 52 आणि 56 या प्रभागांमधून मोठ्या प्रमाणामध्ये बसेस जात असतात. आत्ताच बाळा म्हात्रे यांच्या प्रभागामध्ये गेलो होतो, तिथे देखील 35 बसेस ज्या आहेत त्या सोडून आलो. आता इथे 55 बसेस ज्या आहेत, मला वाटतं सगळ्यात जास्त बसेस जे आहे हा संदेशच दरवर्षी जो आहे त्याचा विक्रम करत असतो. चांगलं काम संदेशच्या माध्यमाने या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष होत आहे. आपण देखील मला गेले 3 वेळेस आपल्या आशीर्वादाने मी खासदार झालो आणि चांगलं काम जे आहे त्या मतदारसंघामध्ये करण्याचा प्रयत्न जो आहे हा माझा असतो. आणि त्याचबरोबर माझे सगळे सहकारी जे आहे हे इकडे काम करत असतात. आपल्या प्रभागातील छोट्या मोठ्या ज्या सुविधा असतील, छोट्या मोठ्या गोष्टी असतील, समस्या असतील, त्याला सोडवण्याचं काम देखील करतात. आणि हा देखील असाच एक उपक्रम आहे की गेले 5 वर्ष जो सुरू आहे. आज कोकणात जायचं असेल तर आपल्याला बसचं तिकीट मिळेल का, ट्रेनचं तिकीट मिळेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. पण आज या उपक्रमामुळे बसचं तिकीट आपल्याला इथे काढायची गरज लागत नाही, त्याची प्लॅनिंग करायची गरज लागत नाही, कारण की दरवर्षी आपल्याला माहिती असतं की आपलं हक्काचं ठिकाण जे आहे हे कुठलं आहे आणि कुठे जाऊन आपल्याला जे आहे हे बस आपल्याला आपल्या गावी जायला मिळणार आहे. तर मला वाटतं हा चांगला उपक्रम या ठिकाणी दरवर्षी राबवतो. संदेशचं पण खूप खूप इथे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आज या वॉर्डमध्ये अजून डोंबिवली पश्चिमेतील सत्यवान चौक ते बालाजीवाडीपर्यंत रस्ता, त्याचं कॉन्क्रिटीकरण, त्याचं 50 लाख रुपये. त्याचबरोबर डोंबिवली पश्चिम देवीचा पाडा इथे डॉक्टर बाबासाहेब ग्रामीणमधून जाऊन जे आहे हे आमदार झाले आणि आता जे आहे हे पुन्हा निवडणुका येत आहेत. ज्यांनी आम्हाला आमदार खासदार केलं अशा लोकांच्या मागे देखील आपल्याला उभं राहायचं आहे. संदेश एक चांगला कार्यकर्ता जो आहे आज इथे आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की आपला आशीर्वाद जसा आपल्यावरती होता तसा संदेशवरती देखील आपला आशीर्वाद असू द्या. एवढंच आपल्या सगळ्यांना
गणपतीसाठीच लोक गावी चालले आहेत आणि आपली लालपरी सज्ज आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, तर ही आपली बस आहे. आम्ही आता निघणार आहोत गावी जायला. सर्व कोकणातली माणसं निघाले आहेत गावी. गणेश भक्तांसाठी मोफत बस सेवा डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्याकडून. तर आपण आज मित्रांनो गावी निघालोय. आपली लालपरी आहे, लालपरीनं आपण गावी निघालोय. लांजा लांजा रुणात गाड्या लागल्या आहेत, सर्व तयार झाले आहेत. ते आपले कोकणातली मंडळी सर्व निघाले आहेत.
सर्व बसकीकडे निघालीत माणसं. हो, चल चला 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 गावात चला. आणलास तो त्याच्या आता त्याच्या बाजूला सीट आहे ना, ती पकडली होती मग, कारण का त्याच्यामध्ये शिव आमचा झोपेल मस्तपैकी त्या पॅसेजमध्ये. तर 200च्या वरती गाड्या आहेत. सर्व आपली माणसं आहेत, गाव आपल्या कोकणातलीच. इकडे ड्रायव्हर लोक आहेत, आपल्या गावाला निघालेत कोकणात. आणि इकडे मेमो थांबले आहे बघा. हा डोंबिवली वेस्ट, गावदेवी मोठा गाव. इकडून ह्या गाड्या सुटणार आहेत कोकणात जाण्यासाठी. गाडीचा ड्रायव्हर इथे आहे बघा.
की ganpati आला म्हणजे मला माझ्या गावाला.
नमस्कार मित्रांनो, लालपरी सज्ज झाली आहे गावी जाण्यासाठी कोकणात. तर आपण आज गावी चाललोय कोकणामध्ये, लांजा.
आपल्या गाडीकडे जाऊया, आपल्या तिकडे बसायचंय ना.